नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. Malvani recipe मध्ये मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अशी एकदम चविष्ट ही भजी घेऊन आलेली आहे. तर ही भजी बघितल्यावर तुम्हाला वाटत असेल ही कांद्याची भजी, तर कांद्याची भजी नाही आहे, तर ही एकदम अशी चविष्ट भजी आहे. तर ह्या भजीमध्ये मी काय काय घातलेलं आहे आणि ही भजी बेसन वगैरे मी वापरलेला नाही आहे, तर अशी ही चविष्ट भजी आहे. तर ही भजी मी कशी बनवली आहे त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे साहित्य. तर आता मी घेतलेली आहे चणा डाळ घेतलेली आहे. तर आता मी हे वाटीच्या प्रमाणात तुम्हाला दाखवते. 1.5 वाटी मी ही चणा डाळ घेतलेली आहे. तर ही चणा डाळ अशी वाटीने मोजून घेतलेली आहे. आता ह्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर ह्याला 4 तास मी भिजत ठेवलेली आहे. तर आता मी आधीच भिजवून ठेवलेली आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर बघा मस्त अशी फुगलेली आहे व्यवस्थित. तर आता याचं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि एक दोन वेळा ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे चणा डाळ. आता ह्याला मिक्सरला लावून ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर ही पेस्ट तर कशी तयार करायची तुम्हाला मी दाखवते आधी. तर ह्याच्यात पाण्याचा वापर जरा कमीच करायचा आहे, पाणी वापरायचं नाही आहे जास्त. तर आधी चणा डाळ ही घालून घ्यायची. तर ही सगळी चणा डाळ एकाच वेळी वाटली नाही जाणार, तर थोडी थोडी मी वाटून घेते. तर आता ही चांगली भरडून घ्यायची आहे. तर ही भरडून मी आता घेतलेली आहे. तर आता याच्यात थोडंसं पाण्याचा वापर करावाच लागणार आहे. तर मी आधी थोडंसं पाणी घालते, जास्त घालायचं नाही पाणी. तर अजून एकदा मी तेवढंच पाणी घालणार आहे. तर ह्या दोन ह्याच्यामध्येच या पाण्यामध्ये व्यवस्थित ही पेस्ट तयार होते. तर मध्ये मध्ये ही अख्खे जसे दाणे राहिलेले, तर काही नाही, चणा डाळ चांगली भिजलेली आहे, तर त्याच्यामुळे ती काही कडक वगैरे अशी लागणार नाही, मस्तपैकी अशी ती भिजलेली आहे. तर चालू शकते एकदा एखाद दोन चार पाच असे दाणे राहिले तर. तर अशी मी पेस्ट सगळी तयार करून घेतलेली आहे. तर आता एकदा चमच्याने असं व्यवस्थित एकदा फेटून घ्यायचं आहे. तर जास्त त्याला फेटायचं नाही, जेवढं तुम्ही फेटाल तेवढं ते पाणी सुटत राहणार. तर आता ह्याच्यामध्ये मेन म्हणजे ही मेथी घातलेली आहे. तर ही मेथी एक अशी मोठी बाऊल घेतलेली आहे, ती बारीक चिरून घेतलेली आहे आणि तीच घालायची आहे. तर ह्याच्यामध्ये मेथी घातल्याने ही भजी अजून अप्रतिम लागते. आता हा जो कांदा घेतलेला आहे तो 4 कांदा घेतला आहे आणि ह्याला मी असं उभा चिरून घेतला आहे. कांदा भजीला जसं आपण चिरतो तसाच तो कांदा चिरून घ्यायचा आहे. तर तो आता मी घातलेला आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे. तर ही एक वाटी अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची, तर बारीक चिरून हिरवी मिरची घातलेली आहे. तर तुम्ही हवं तर याची पेस्ट पण तयार करू शकता, पण अशी बारीक चिरून पण छान लागते. तर आता ह्याच्यामध्ये मेन ओवा घालायचा. तर 1 चमचा, म्हणजे मी जास्त मला ओवा आवडतो तर मी याच्यामध्ये 1.5 चमचा ओवा घालते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार 1 चमचा घालू शकता. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायचं आहे आणि 1 चमचा धना जिरे पावडर. तर धना जिरा हा मिक्सरमध्येच मी वाटून घेतलेला चांगला असा भाजून. आता याच्यामध्ये 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची. तर आलं लसूणच्या पेस्टमध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर घालून मी ही पेस्ट तयारच करून ठेवते. तर मी 1.5 चमचा घातलेली आहे. आता ह्याला चवीनुसार थोडं मीठ घालायचं आहे. तर मी हे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि ह्याला आता व्यवस्थित हे बॅटर असं फेटून घ्यायचं आहे. तर आता बघा, तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे आपला चमच्यापेक्षा आपण हातानेच फेटलेलं अतिउत्तम. तर मी आता व्यवस्थित असं हे हाताने कालवून घेते. तर जास्त ह्याला हे करत बसायचं नाही, चुरायचं नाही, नाहीतर तेवढं ते पाणी सोडत जातं. तर आता मी ह्याच्यामध्ये 4 चमचे तांदळाचं पीठ घालते. तर ह्यानी चांगला असा क्रिस्पीपणा येतो. आता ह्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालते. तर कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर नाही घालायचं तर तुम्ही तांदळाचं पीठ अजून 2 चमचे ॲड करू शकता. तर आता हे चांगलं आता हाताने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित एकदम असं अलगद हातानेच मिक्स करायचं आहे आणि ह्याला झाकण लावून 5 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर आता मी झालेलं आहे. तर आता मी खोबऱ्याची चांगली अशी चटणी करून दाखवते त्याच्याबरोबर खायला. तर आता ह्याच्यामध्ये मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ही चटणी खूप छान लागते, अप्रतिम लागते. तर आता ह्याच्यामध्ये मी पुदिनाची पानं घेतलेली आहेत. ह्याच्यामध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर घेते, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मिरची घातलेली आहे मी आपल्या आवडीनुसार, म्हणजे कमी जास्त आपल्याला जसं तिखटप्रमाणे आवडेल तर. चिंच घातले, फक्त याच्यात मी लसूण घातलेलं नाही, तर तुम्हाला पाहिजे तुम्ही लसूण घालू शकता. आणि ह्याची चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची. बघा ही चटणी एकदम मस्त दिसायला सुंदर आहे, खायलाही खूप अप्रतिम आहे. तर ही चटणी आहे ना भजीबरोबर खूप छान लागते. तर नक्की तुम्ही चटणी जेव्हा भजी कराल तर तुम्ही ही चटणी नक्की करा. तर आता हे बॅटर चांगलं असं आता रेडी आहे. गॅसवर मी तेल चांगलं आधी गरम करून घेतले. तर याला एकदम अलगद हाताने असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते. तर मी आता मगाशी भजी सोडताना तुम्हाला दाखवलं नव्हतं, तर मी तुम्हाला दाखवते. तर आधी ही पहिल्याची जी भजी आहे ती चांगली आधी व्यवस्थित परतून घेते व्यवस्थित. तर आता ही भजी रेडी आहे. बघा मस्त असा कलर सुंदर आलेला आहे, सोनेरी रंग. तर आता ही मी काढून घेते. कलर बघा मस्त आलेला आहे. वाटते ना कांदा भजी, पण कांदा भजी नाही आहे ही. तर आता ही भजी सगळी मी काढून घेते. आता तुम्हाला मी दाखवते की भजी, हे बघा मी असे हाताने व्यवस्थित, की तुम्हाला चमच्याने पाहिजे तर काढू शकता, पण हाताने मस्त ही भजी निघली जाते, जरासुद्धा अशी चिटकत नाही वगैरे नाही आणि मस्त अशी कढईमधून व्यवस्थित सुटली जाते. तर आधी भजी सोडताना कधी पण गॅस फास्ट ठेवायचा आहे. तर हे बघा असे आता बुडबुडे थोडे थोडे कमी व्हायला लागले. तर एकदा व्यवस्थित हे भजी हलवून घ्यायची. आता झालेलं आहे 2 मिनटं. तर आता व्यवस्थित एकदा मी हलवून घेते.
आता ही परतून घ्यायची आणि मग गॅस बारीक करायचा आहे. जर तुम्हाला क्रिस्पी करायची असेल तर पहिलं गॅस फास्ट, नंतर गॅस बारीक करायचा आहे. तर थोडा वेळ गॅस बारीक करून नंतर परत गॅस फास्ट करायचा आहे आणि ही भजी झालेली आता रेडी. बघा मस्त असा कलर आलेला आहे, सुंदर आलेला आहे ना मस्तपैकी, आणि तोंडाला पाणी पण सुटलं असणार तुमच्या. तर नक्की ही भजी तुम्हाला आवडलीच असेल. तर ही भजी कशी झाली ती मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि ही भजी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि ही भजी एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा, तुम्हाला ही भजी नक्की आवडेल. तर असेच माझे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.